नमस्कार, तर आज आहे बावीस जानेवारी आणि आम्ही चाललो मंदिरामध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात या गाण्याने झालीच पाहिजे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. खरंच खूप छान असं अंगण सजवलं होतं रांगोळीने पूर्ण.
पतित पावन सीताराम.
रघुपती राघव.
हरे राम हरे कृष्ण हरे राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन.
तर खरंच आजचा दिवस हा आयुष्यात मोठा दिवस आहे, जो सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल आणि आपण त्या दिवसाचे साक्षीदार आहोत. तर आज रामाचा वनवास संपलेला आहे आणि तो आपल्या घरी जाणार.
केल्यानंतर प्रत्येकाने ज्या अक्षदा आणलेल्या आहेत आणि ज्यांच्याजवळ नसतील त्यांनाही आपण अक्षदा ठेवलेल्या आहेत, तिथं घ्यायच्या आणि तिथं चरणावर व्हायच्या आहेत. लांबून कोणीही अक्षदा फेकायच्या नाही, कोणीही उठायचं नाही, आता गडबड करायची नाहीये. आरती आरती खाली बसूनच टाळ्या वाजवा आणि आता आरती चालू होईल थोड्या वेळात.
हरे कृष्णा हरे कृष्ण कृष्णा कृष्णा.
आरती झाल्यानंतर महाप्रसाद घेतला आणि कार्यक्रम संपन्न झाला. तर आता निघालो आहोत घरी. खूप छान वाटलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.